मकर राशि ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पाच तारखा लक्षात ठेवा, इतिहासात नोंदवली जाणारी घटना घडणार. मकर राशि ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पाच तारखा लक्षात ठेवा, इतिहासात नोंदवली जाणारी घटना या महिन्यामध्ये घडणार. श्री स्वामी समर्थ. मकर राशी ही एक अशी राशी आहे जो नेहमी शांत, स्थिर आणि गंभीर राहते. आयुष्यात अनेक वेळा संघर्ष, विलंब, जबाबदाऱ्या आणि कठोर परिश्रम यांचा सामना करावा लागतो. पण या राशींच्या लोकांमध्ये एक अद्वितीय गुण असतो, वाट पाहण्याची तयारी आणि योग्य क्षणी योग्य निर्णय घेण्याची ताकद. वर्षानुवर्ष मकर राशीने कधी स्वतःच्या भावना गेल्या तर कधी अपमान सहन केला तर कधी यशाच्या दारापर्यंत येऊन ते इतरांच्या नावावर जाताना पाहिलं. पण दोन हजार पंचवीसचा ऑगस्ट महिना हा सर्व काही बदलून टाकणार आहे. हा महिना केवळ भविष्य घडवणारा नाही तर इतिहास लिहिणारा ठरणार आहे. ज्या गोष्टी आजवर अशक्य वाटत होत्या, ज्या गोष्टीसाठी अनेक जन्माची वाट पाहावी लागली, त्या गोष्टी या पाच दिवसात शक्य होणार आहेत. ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास लिहून ठेवते. तो क्षण जवळ आलाय. देव तुम्हाला एखाद्या महान कार्यासाठी निवडतोय आणि ते कार्य असं असेल की ज्याची नोंद इतिहासाच्या पानावर होईल. ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मध्यात एक असा पंचदिवस काळ येतोय जो मकर राशीच्या कर्मयोगी व्यक्तिमत्वाला एका उच्चतम पातळीवर घेऊन जाईल. ही वेळ असेल तुमच्या आंतरिक शक्तीची, तुमच्या संयमाची आणि तुमच्या तुमच्यावर असलेल्या दैवी कृपेची प्रचिती देणारी. कदाचित तुम्ही अजूनही विचार करत असाल, माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या हातून काय विशेष घडणार? पण मित्रा, सामान्य माणसाच्या हातूनच इतिहास घडतो हे विसरू नका. पाच दिवसात काय होऊ शकतो? पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस मकर राशीसाठी ब्रह्मयोगाचे पाच सोनेरी दिवस. पाच ऑगस्ट एका कृतीतून समाजात ओळख निर्माण होईल. हा दिवस तुमच्या जीवनातील एक करमणूक न वाटणारा पण प्रभावी टर्निंग पॉईंट ठरू शकतो. तुम्ही जे काही बोलाल किंवा कराल ते इतरांना स्फूर्ती देणारा ठरेल. कदाचित तुमचं एखादं जुनं लेखन, व्हिडिओ, पोस्ट, काव्य अथवा का सार्वजनिक भाषण अचानक व्हायरल होईल. एखादी मदत केलेली व्यक्ती समाजमाध्यमांवर तुमचं कौतुक करेल. कार्यालय, संस्था किंवा ग्रुपमध्ये तुमचं नाव नेतृत्व म्हणून घेतले जाईल. ही एक कृती तुमचे भविष्य ठरू शकते आणि तीच तुमची ओळख घडवेल. सहा ऑगस्ट आर्थिक आघाडीवर अद्भुत लाभ. जिथे पैसे अडकले होते तिथून अचानक रक्कम मिळणे, जुनी थकलेली देणी परत येणे किंवा अनपेक्षित आर्थिक लाभ मिळणे हे आज घडू शकतं. जुने शेअर्स, गुंतवणूक अचानक नफा देईल. व्यवसायात अचानक एखादा मोठा ग्राहक भेटेल. घरी कोणी जुना हक्काचा वाटा स्वतःहून देईल. हा दिवस श्रीलक्ष्मीचे थेट आगमन असे काहीतरी सिद्ध करू शकतो. गरज असताना येणारा पैसा म्हणजे फक्त पैसा नाही तर नशिबाची सही असते. सात ऑगस्ट मानसन्मान आणि प्रसिद्धीचे उधाण. या दिवशी तुम्ही जिथे असाल तिथे लोक तुमचं नाव घेत असतील, तुमचा सल्ला विचारत असतील आणि तुमचं यशाचं कौतुक करत असतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमचं नाव विशेषतः पुरस्कारासाठी सुचवलं जाऊ शकते. सोशल मीडियावर तुमचं काम ट्रेंड होऊ शकतं. मित्रमंडळी, नातेवाईकांचा आदर्श म्हणून तुमची ओळख निर्माण होईल. हा दिवस तुम्हाला जगासमोर प्रकट होण्याचा सुवर्णसंधी देईल आणि ज्यांनी दुर्लक्ष केलं ते आता मानेल की हो, याच्यात काहीतरी खास आहे.
आठ ऑगस्ट भावनिक अरुणाचा सुंदर समाधान. या दिवशी ज्या व्यक्तींसाठी तुम्ही कधी काळी मनापासून काही केलं होतं त्याच व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येऊ शकतात. आभार मानण्यासाठी किंवा एखादं मोठं दार तुमच्यासाठी उघडण्यासाठी. जुना मित्र मैत्रिणी तुमच्याशी पुन्हा संपर्क करेल आणि तोच तुमचा पुढचा साथीदार ठरेल. पूर्वी मदत केलेल्या व्यक्तीकडून तुम्हाला एक सुवर्णसंधी मिळू शकते. एखादी नोकरी, प्रोजेक्ट किंवा मानधन कुणीतरी तुम्हाला तुमच्यामुळे माझं आयुष्य बदललं असं सांगेल आणि तुमचं मन भरून जाईल. हा दिवस आहे कर्मफळाचा. जे दिलं होतं ते आता मिळवण्याचा दिवस. नऊ ऑगस्ट एक निर्णय, एक संधी आणि भविष्य घडवणारी दिशा. हा दिवस म्हणजे पूर्ण ब्रह्मयोगाचा प्रमोच्च बिंदू. तुमच्यासमोर एक मोठा निर्णय येईल ज्यातून तुमचं संपूर्ण आयुष्य वेगळ्या मार्गाने जाईल. एखादी व्यक्ती, ऑफर, निमंत्रण किंवा क्षणभंगूर कल्पना तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलून टाकेल. नोकरी, व्यवसाय, स्थलांतर, विवाह किंवा अध्यात्म यापैकी एक जीवन घटक पूर्णपणे बदलून टाकणारा ठरेल. तुमच्यावर दैवी कृपा असेल आणि निर्णय घेण्यासाठी अंतःप्रेरणा जागृत असेल. आज जो निर्णय घ्याल तोच इतिहासात लिहिला जाणारा क्षण ठरेल. कोणत्या ग्रहस्थितीमुळे घडतोय हा चमत्कार? शनी महाराज व गृही मकर राशीतून कुंभ राशीत गेला असूनही त्याचा प्रभाव अजूनही कर्मफळ म्हणून मकर राशीवर आहे. बृहस्पती, शुक्र आणि चंद्राचा त्रिकोणी योग पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मकर राशीसाठी धनकीर्ती आणि अद्भुत संधी घडवून आणत आहे आणि धनराज योग एकत्र येत आहे, जे फक्त काहीच राशींना लागतात. विशेष उपाय पाच दिवसात ब्रह्मयोग सशक्त करण्यासाठी, देवाची कृपा मिळवण्यासाठी आणि नशिबाचे दार उघडण्यासाठी योग्य वेळी केलेले उपाय कधीकधी संपूर्ण आयुष्य घडवू शकतात. एक गणपतीचा उपवास प्लस अर्थ अथर्व शीर्ष पाठ पाठ पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट या पाच दिवसात दररोज सकाळी अंघोळीनंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपतीसमोर दिवा लावा. गणपतीला दुर्वा, शुद्ध तूप आणि मोदक अर्पण करा. नंतर खालीलप्रमाणे उपाय करा. श्री गणपती अथर्व शीर्षाचा अकरा वेळा पाठ करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दररोज एक नवीन संकल्प घ्या आणि कोणासाठी एक चांगलं काम करीन. फायदा, अडथळे दूर होतील, निर्णय स्पष्ट होतील आणि मार्ग खुले होतील. दोन. शनिदेवाची प्र विशेष प्रार्थना. शनिवारी नऊ ऑगस्टला विशेष प्रभावी मकर राशीचा स्वामी शनी असून त्याची कृपा ही कर्मावर आधारित असते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी करा खालील उपाय. शनिवारी काळा तिळाचे दान करा. तेल आणि काळे उडदाचे दान एखाद्या गरीब व्यक्तीस द्या. शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र जप करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ एक दीप लावा. फायदा, जुनं कर्म दूर होईल आणि नवीन कर्मासाठी ब्रह्मयोग सक्रिय होतील. तीन. तुळशीसमोर दीप ज्योती साधना. रोज सायंकाळी तुळशीपुढे रोज सायंकाळी साजूक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. मंत्र ओम वैष्णवे नमः एकशे अठरा वेळा तुळशी पान पाण्यात ठेवून दुसऱ्या दिवशी ते पाणी प्या. फायदा काय होईल? घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, लक्ष्मीची कृपा राहील आणि मन शांती मिळेल. चार. दानधर्म पुण्य संचासाठी करावयाचे उपाय. या ब्रह्मयोगातील पाच दिवस पुण्य कमवण्यासाठी खूप फलदायी आहेत. तुमच्या शक्तीनुसार खालील गोष्टी दान करा.
झोपडपट्टीतील एखाद्या वृद्ध महिलेला साडी आणि भोजन, विद्यार्थ्यांना वही पुस्तके, एखाद्या मंदिरात धूप, चंदन किंवा तांदूळ दान करा. फायदा, त्यांच्यामुळे नशिबाचा दरवाजा उघडतो आणि देव अप्रत्यक्षपणे तुम्हाला योग्य व्यक्तीकडून योग्य संधी देतो. पाच. आत्मसाक्षात्कारासाठी मौन साधना नऊ ऑगस्ट संध्याकाळी विशेष करा. या दिवशी सूर्यास्तानंतर दहा ते साडेदहा मिनिटांची मौन धारण करा. एखाद्या शांत जागी दिवा आणि धूप लावून फक्त मनात ध्यान करा. कोणतेही विचार आले तरी त्यांना थांबवू नका, फक्त पहा. या दिवशी ब्रह्मदेवाच्या संदेशाची अनुभूती घेण्याचा वेळ असेल. फायदा, अंतःप्रेरणा जागृत होईल आणि भविष्याचा निर्णय योग्य दिशेने घेतला जाईल. महत्त्वाची टीप, या उपायांना कोणताही अंधश्रद्धेचा आधार नसून हे शुद्ध श्रद्धा, ध्यान आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे क्रियाशील मार्ग आहेत. पाच दिवस ब्रह्मांडाचे दारे तुमच्यासाठी उघडी असतात, फक्त तुम्ही त्या दिशेने पाऊल टाकायला तयार असायला हवेत. पाच दिवसाचा ब्रह्मसंधी काळजी ते नियती स्वतः बदलते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे केवळ एक चंद्रमास नाही, तर मकर राशीच्या जीवनातील एक अमूल्य मोती आहे, जो नीती नियतीने स्वतः तयार केला आहे. पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट या पाच दिवसाचा कालावधी म्हणजे देवांनी खास रेखाटलेल्या संधींचा महायोग आहे. हे दिवस तुमचं नशीब, ओळख, आर्थिक अवस्था, मानसन्मान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागा करून देणार आहे. या काळात घडणाऱ्या घटना छोट्या वाटू शकतात, पण त्याचा प्रभाव दीर्घकालीन आणि ऐतिहासिक असेल. कदाचित तुम्हाला वाटेल की हे सर्व माझ्यासाठी आहे का खरंच? तर उत्तर हो, हे सर्व केवळ तुमच्यासाठीच आहे. मकर राशीच्या जातकांमध्ये इतकी सहनशीलता, तपश्चर्या आणि कष्टांची तयारी आहे, ही ब्रह्मांडसुद्धा त्यांच्या प्रयत्नांची दखल घेते. त्यामुळे या पाच दिवसात सावध, सजग आणि सकारात्मक राहणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आयुष्य तुम्हाला एक संधी देतं, तेव्हा ती तुमच्या दरवाजापर्यंत येत नाही, ती तुमच्या हृदयात धडकते, स्वप्नात दिसते आणि कर्माच्या पावलांमधून उमटते. याच काळात मकर राशीच्या हातून एखादी अशी कृती घडेल की ती फक्त त्यांचं नशीब नाही, तर अनेकांचे आयुष्य उजळणारे ठरेल. ही गोष्ट इतिहासात लिहिली जाईल, कारण ती पूर्ण ब्रह्मांडाच्या योजना आणि तुमच्या आत्म्याच्या प्रवासाशी निगडीत आहे. शेवटची विनंती, या ब्रह्मक्षणात श्रद्धा, संयम आणि सकारात्मकतेच्या बळावर तुमचे जीवन फुलवण्यासाठी तयार राहा. देवही तुमच्याकडे पाहत आहे. आता प्रश्न इतकाच आहे, तुम्ही त्यांचे उत्तर देता का? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.